Audio Jungle. Audio Jungle.
फॅशन शो व नृत्य स्पर्धेत महिला मुलींचा उत्स्फूर्त सहभाग. महिला दिनानिमित्त आठवडाभर करण्यात आला स्त्री शक्तीचा जागर. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने BULDHANA शहरात जागर स्त्री शक्तीचा या ग्रुपच्या माध्यमातून महिलांसाठी दिनांक आठ मार्च पासून आठवडाभर विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या सप्ताहाचा समारोप विविध मान्यवरांच्या उपस्थितीत नुकताच पार पडला. या निमित्त आयोजित फॅशन शो व नृत्य स्पर्धेत अडीच वर्षाच्या बालिकेपासून तरुणी महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन आपल्या सुप्त कलागुणांना वाट मोकळी करून दिली. जागर स्त्री शक्तीचा या ग्रुपच्या आयोजन समितीमध्ये शहीना पठाण, डॉक्टर माधवी जवरे, प्राध्यापिका डॉक्टर संगीता पवार, प्राध्यापिका मीनल आंबेकर, डॉक्टर विजयालक्ष्मी वानखेडे, जिजा राठोड, डॉक्टर साधना भोवटे, मालती शेळके, स्वाती कन्हेर, प्रज्ञा लांजेवार, अर्चना जाधव, रेखा गवई, सीमा सोनोने, वैशाली तायडे, अनिता खडके, वैशाली राजपूत यांचा सहभाग होता.